नमस्कार मंडळी, आपल्या फिट फेब चॅनलचा शेवटचा दिवस आहे आणि अर्थातच शेवटच्या दिवसासाठी कृतज्ञता किंवा ग्रॅटिट्यूड याशिवाय बेस्ट टॉपिक काय असू शकेल? आपल्या मनात जेव्हा कृतज्ञतेची भावना असते तेव्हा अनेक रिसर्चने असं दाखवून दिलं आहे की त्यावेळेस आपल्या मनात ह्या भावनेमुळे असंख्य चांगल्या गोष्टी घडायला मदत होते. आपल्याला चांगली कामं करावीशी वाटतात. आपल्या मनात ग्रॅटिट्यूडची भावना असल्याने आपली इंटरपर्सनल रिलेशनशिप, नाती चांगली राहतात. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पॉझिटिव्ह राहायला मदत होते. आणि अगदी फिजिओलॉजिकल लेवलवर बोलायचं झालं तर आपलं ब्लड प्रेशर मेंटेन करणं, झोप चांगली येणं, अँझायटी कमी करणं यासाठी सुद्धा ह्याचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर होतो. तुम्ही रोजच्या आयुष्यामध्ये तीन प्रकारे कृतज्ञता व्यक्त करू शकता. पहिला प्रकार म्हणजे तुम्ही घरातल्यांशी, तुमच्या नातेवाईकांशी ॲक्च्युली बोलू शकता. दुसऱ्या प्रकारात तुम्ही ग्रॅटिट्यूड जर्नल लिहू शकता. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये तुम्ही देवाची प्रार्थना करताना, मेडिटेशन करताना ग्रॅटिट्यूड व्यक्त करू शकता. आजच्या या शेवटच्या दिवशी मलासुद्धा हे व्हिडिओज बनवण्यासाठी, इथे बसण्यासाठी खूप ॲडजस्टमेंट्स माझे घरचे, माझे सासू सासरे, माझी मुलगी, माझा नवरा हे सगळेजणं करत असतात आणि त्यामुळे मी तुमच्यासमोर येऊन अशी छान तयार होऊन हे सगळं करू शकते. आणि म्हणून मला त्या सगळ्यांना या चॅलेंजच्या शेवटी खूप खूप मनापासून thank you म्हणायचं आहे आणि तुम्हा सगळ्यांना thank you म्हणायचं आहे, कारण तुम्ही केलेल्या ॲप्रिसिएशनमुळे मी हे करू शकले. Thank you.